राहुरी शहरामध्ये चेन स्नॅचिंगचे प्रकार सुरू आहेत. 8 मार्च रोजी राहुरी बसस्थानकामध्ये दुपारी बसमध्ये चढत असताना चंद्रकला गडाख या महिलेच्या गळ्यामधील सुमारे 3 तोळे वजनाचे मिनी मंगळसूत्र अज्ञात चोरट्या महिलांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. राहुरी तालुक्यामधील उमरे येथील चंद्रकला बाळासाहेब गडाख ही महिला 8 मार्च रोजी सकाळी गणेगाव इथे आपल्या कामानिमित्त गेली होती. दुपारी 11:30 वाजेच्या दरम्यान ती महिला परत आपल्या घरी जात असताना राहुरी बसस्थानकामध्ये बसची वाट पाहत त्या बसल्या होत्या. नंतर बस आल्यानंतर ही महिला बसमध्ये चढत असताना 2-3 चोर महिलांनी त्यांना घेराव घातला आणि त्यांच्या गळ्यामधील सुमारे 1 लाख रुपये किमतीचे 2.5 ते 3 तोळे वजनाचे मिनी मंगळसूत्र ओढून लंपास केलाय. चंद्रकला गडाख या महिलेच्या हे लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत त्या चोर महिला पसार झाल्या होत्या. चंद्रकला गडाख या महिलेनं ताबडतोब राहुरी पोलिसांना गाठलं आणि हकीकत सांगितली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संजय शिंदे आणि पोलीस नाईक शिवाजी खरात यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. तसेच बसस्थानक परिसरामध्ये असलेले CCTV footage तपासले आहेत. मात्र उशिरापर्यंत सदर चोर महिलांचा कोणत्याही प्रकारचा सुगावा लागला नव्हता. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. या घटनेमुळे प्रवासी महिलांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. या चोर महिलांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी आता प्रवाशांमधून करण्यात येते आहे.
माझं नाव चंद्रकला बाळासाहेब गडाख. काय इष्टी चढत होते मी, चढताना तोडून घेतलं त्यांनी गळ्यातून मंगळसूत्र म्हणीन ते गळ्यातलं. आता आम्हाला मी तसं नाही, थोडं थोडं केलेलं आहे. जसे पैसे येतील तसं 2-3 तोळ्याचं असं, 3-1 तोळ्याचं. उंबरेची.
मनोज साळवे, सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.